घरफोडी व चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी अटक, त्याच्याकडून दोन लाख रुपये मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्ते गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. रेकॉर्डवरील आरोपी लखन चव्हाण, राहणार बादलकोट करकंब हा चोरी केलेले सोन्याचे व चांदीचे दागिने विक्रीकरिता विटा येथील बळवंत कॉलेज येथे येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे विटा येथील बळवंत कॉलेज येथे जाऊन सापळा लावून थांबले असता एक इसम खानापूर ते विटा रोडने हातात एक पिशवी घेऊन बळवंत कॉलेज येथील बाहेरील बाजूस बाजूस असलेले दुचाकी पार्किंगसमोर येऊन थांबला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव लखन संभाजी चव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार बादलकोट करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्याचे यांनी त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जातील पिशवीमध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने मिळून आले. त्यास सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल लेंगरे, तालुका विटा येथील घरातील घरातून रात्रीच्या वेळी चोरी केल्याचा व बाळेवाडी, तालुका आटपाडी येथील बाहेर सोफ्यामध्ये झोपलेल्या महिलेच्या उशास ठेवलेले दागिने चोरी केलेला असल्याची कबुली दिली. सदरबाबत विटा व आटपाडी पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी व चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यावर त्याचेवर यापूर्वी सोलापूर व पुणे जिल्ह्यामध्ये मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत.